आज आपण बनवणार आहोत खर्डा मटण. तर त्यासाठी काय काय लागतं हे आपण पाहूया. पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जे बेल आयकॉन आहे तेथे क्लिक करून घ्या. तर आपण खर्डा मटणसाठी काय काय लागते चला पाहूया. मी येथे एक किलो मटण घेतलेलं आहे. याच्या मी दोन प्रकारच्या रेसिपी बनवणार आहेत. आत्ता एक रेसिपी मी दाखवत आहे, त्यानंतर पुढचा व्हिडिओ जो असेल तो दुसऱ्या रेसिपीचा असेल. तर पाहूया आपण काय करायचं. आपण पहिल्यांदा हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मटण. त्यानंतर कुकरमध्ये तेल गरम करून घेऊया आपण. त्यानंतर कांदा एक चिरून घेतलेला आहे आणि तो आपण परतून घेऊया. त्यानंतर आपण कोथिंबीर चिरून टाकूया व येथे मी खडे मसाले घेतलेले आहेत, लवंग, मिरी, दालचिनी, वेलदोडे. यानंतर आपण हळद एक चमचा टाकणार आहोत. आलं लसूणची पेस्ट जी आहे ती अर्धा चमचा घेतलेली आहे. त्यानंतर येथे मीठ वापरणार आहोत आपण. मीठ एक चमचा टाकलेला आहे. त्यानंतर आपण हे छानपैकी परतून घेऊया आणि त्यावर एक ताट ठेवून त्याच्यामध्ये एक ग्लास आपण पाणी हे गरम होण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत जे मटण आहे त्याला पाणी सुटेल व हे गरम झालेलं पाणी आहे आपण ते या मटणामध्ये टाकणार आहोत. पाणी कोमट झाल्यानंतर मी हे पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर आपण तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. तीन शिट्ट्यांमध्ये मटण छान शिजते. त्यानंतर आपण मसाले काय काय लागतात ते पाहूया. मी इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आलं, धने, कोथिंबीर, खोबरं, लसूण. बेसिक इन्ग्रेडियंटच घेतलेले आहेत, जास्त काही आपण वापरणार नाही आहे. हे जे आहे ते आपण अगोदर भाजून घेऊया.
येथे लक लोखंडी तवा घेतलेला आहे. लोखंडी तव्यावर मी सात ते आठ मिरच्या टाकलेल्या आहेत व त्या आपण भाजून घ्यायच्या आहेत. त्यानंतर लसूण लसूणसुद्धा आपण भाजून घ्यायचा आहे. मिरची आणि लसूण भाजून झाल्यानंतर आपण जे आलं आहे ते टाकणार आहोत. आलंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर जे धने आहेत आपण एक चमचा घेतलेले ते भाजून घेणार आहोत आणि त्यानंतर खोबरं हे सगळं भाजून घ्यायचं आहे. व आपण हे मिक्सरला याची वाटण करून घ्यायचं आहे. वाटण झाल्यानंतर कढईमध्ये दोन ते तीन चमचा तेल टाकायचं आहे व त्यानंतर आपण हे जे वाटण आहे ते परतून घेणार आहोत. तुम्ही याच्यामध्ये पुदिनासुद्धा टाकू शकता. हे छान वाटून घेतलेलं जे आहे ते आपण परतून घेणार आहोत. तेल जोपर्यंत सोडत नाही तोपर्यंत आपण हे वाटण परतून घेणार आहोत. वाटण परतून झालं की ते तेल ॲटोमॅटिक सोडतं जास्त. व ह्याचा कलर पण किती छान आलेला आहे. हे वाटण परतून झालेलं आहे व्यवस्थित. त्यानंतर आपण जे मटण आहे शिजून घेतलेलं ते आपण त्यात टाकणार आहोत. जर तुम्ही जर जास्त तिखट खात नसाल तर तुम्ही चार पाचच मिरच्या वापरा, जास्त मिरच्या टाकू नका. आणि जर तुम्हाला जर वाटत असेल मिरच्या जास्त झाल्या आणि तिखट झालं असेल तर तुम्हाला मी त्याच्यामध्ये एक इन्ग्रेडियंट काय टाकायचं ते सांगते. त्या त्यामुळे त्याचा जो तिखटपणा आहे तो कमी होतो. अगोदर आपण मीठ टाकून घेऊया. मीठ ऑलरेडी आपण अळणी सूप जे बनवलेलं आहे त्यात टाकलेलं आहे. येथे मी लिंबू घेतलेला आहे, अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. हे लिंबू आपण याच्यात टाकणार आहोत की जेणेकरून त्याचा तिखटपणा जो आहे तो कमी होईल. तुमच्याकडे दही असेल तर तुम्ही दहीसुद्धा वापरू शकता एक चमचा.
त्याने तिखटपणा थोडासा कमी होईल. त्यानंतर मी येथे जे आपलं गावरान तूप असतं ते टाकणार आहे. एक चमचा मी गावरान तूप टाकलेलं आहे. मग आपलं खर्डा मटण तयार झालेलं आहे. रेसिपी अगदी सोपी आहे, खूप इझी आहे आणि झटपट होणारी आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.